हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता बघा आषाढ निघालेला आहे आणि मस्त पाऊससुद्धा चालू झालेला आहे. तर घरोघरी आषाढ तळला जात असेलच, म्हणजे काय तर छान अशा गव्हाच्या कापण्या बनवतात सगळेजण महाराष्ट्रामध्ये घरोघरी. तर अशा कापण्या तुम्ही बनवल्या का? आज आम्हीसुद्धा तळल्या, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ पाव कप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, बडीशेप, हिंग पावडर, तेल, अर्धा कप गूळ आणि पाणी घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये मी गूळ टाकला अर्धा कप, भांड्यात भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे अर्धा कप आणि ते छान गूळ मेल्ट होईपर्यंत त्यामध्ये फिर हलवत राहायचं आहे. गूळ मेल्ट झाला की भांडं बाजूला उतरायचं आहे गॅसवरून आणि आपल्याला कणिक मळायला घ्यायची आहे. तर बघा एका परातीमध्ये मी माझं जे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, गव्हाचं पीठ घातलं, बेसन पीठ, त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, बडीशेप आणि सुंठ पावडरसुद्धा घातलेली आहे. आता बघा बडीशेपमुळं आणि सुंठ पावडरीमुळं त्याचा जो स्वाद आहे, त्याची जी चव आहे ती खूप छान लागते आणि खाताना एक वेगळ्या प्रकारची फीलिंग असते, खूप छान लागतं ते. आणि ह्याच्यामध्ये आता मी घातलेलं आहे गरम तेल, दोन ते अडीच चमचे गरम तेल मी यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं थंड झालं की छान असं पिठाला एकसारखं लावून घ्यायचं आहे तेल, ज्याने की आपल्या कापण्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतील. आता इथे पिठाला लावून घेतलेलं आहे. इकडे मी गुळाचं पाणी जे आपण बनवलं होतं ते एका गाळणीने गाळून घेतलेलं आहे, कारण गुळामध्ये बरेच वेळा कचरा असतो आणि तो कचरा जाऊ नये म्हणून मी ते गाळणीने गाळलेलं आहे. छान गाळणीने गाळल्यानंतर एक सारखी कणिक मळून घेतली आहे. लागेल असं पाणी घालून छान कणिकेचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे छान गोळा तयार झालेला आहे. एक पंधरा मिनटं मी रेस्टला ठेवलेला आहे. पंधरा मिनिटांनंतर आपण याच्या छान अशा दोन मोठ्या मोठ्या चपाती लाटून घ्यायच्या आहेत आणि कापण्या काप कापून घ्यायच्या आहेत. तर बघा कापणी बनवताना आपण त्याला खसखस लावतो, तर मी इथे थोडीशी खसखस खालच्या साईडला टाकून एका गोळ्याला एका साईडच्या साईडला लावली आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडीशी जे आहे खसखस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी खसखस लावून छान असं मोठ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. खूप जाड नाही, खूप पातळ नाही अशी ही पोळी जी आहे ती लाटायची आहे, जेणेकरून आपल्या कापण्या ज्या आहेत त्या खूप पातळही होणार नाहीत आणि खूप गुबगुबीतही होणार नाही आहेत. तर बघा इथे ही मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्या कापण्या कट करायच्या आहेत. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने कापण्या कट करून घेते. सुरुवातीला आडव्या छेद द्यायचा आहे, सुरीने कापायचा आहे, त्यानंतर तिरकं कट करायचं आहे, त्याने कापणीचा शेप येतो. बरेच वेळा ना कापणीचा शेप करायला गेलं की स्क्वेअर येतो, तर त्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवायची की नेहमी आडवा आणि तिरकं असंच कापायचं, म्हणजे कापणीचा शेप आपोआप मिळून जातो. बघा इथे कापण्या तयार आहेत, आपल्या सगळ्या कापण्या इथे बनवून घेतल्या आहेत. आता तेल गरम व्हायला ठेवलं आहे. खूप जास्त कडक तेलामध्ये कापण्या टाकायच्या नाहीत, कारण गूळ असतो आणि गुळामुळे याचा कलर जो आहे तो पटकन चेंज होतो, मग एकदम डार्क काळपट कलर येतो आणि कदाचित आतून कच्च्या राहण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून अगदी बारीक फ्लेमवरती, लो ते मीडियम फ्लेमवरती आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या. इथे बघा आपल्या कापण्या छान अशा तळून झालेल्या आहेत. तर ह्या ज्या कापण्या आहेत त्या अतिशय पौष्टिक असतातच आणि ह्याच्यामध्ये गूळ असतो, गव्हाचं पीठ असतं, म्हणजे वेगळं मैदा वगैरे काही नसतो, त्यामुळे अतिशय पौष्टिक आहेत. आपल्या लहान मुलांना खायला द्यायला हरकत नाही, स्नॅक्स टाईमलासुद्धा हे आपण खायला देऊ शकतो. तर अशी पौष्टिक रेसिपी जी आहे ती आपण बनवतो आणि ही जी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आपल्या आई आजी जशी बनवतात ती तशीच आपणही बनवून आपल्या मुलांना आपली परंपरा, आपले पारंपरिक पदार्थांची ओळख करून देऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. तोपर्यंत बाय बाय.